देवाच्या दर्शनाला. तो कोणत्या देवाच्या दर्शनाला जातोय ते व्हिडिओ काढायला मी काय फोटो काढायला एवढं बघायला. चल दर्शन आता एकट्याने घ्यायचं बघ, पुढच्या वेळेस जोडीने येऊन घ्यायचं, कळलं का?
कोणाची आणायची जोडी?
कोणाची आणायची ज्याची भेटन त्याची आणायची, लग्न करून आणायची, कोणाची आणायची नाही, तुझी तुझी जोडी आणायची. बसायचं बाहेरच मंदिराची. नको म्हणे आता दीदीच म्हणली यायचं नाही म्हणून. बहिणीचं लेकरू ह्या एक लेकराला सांभाळायचं आणि इकडं सासूचं लेकरू. झालं, मन प्रसन्न वाटलं. आणि ही आत्याची मुलगी मेहुणी जानी दुश्मन. हे आमचे मामा आहेत. हा हाय करा मामा त्यांना.
इकडे बघा.
हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि ही पाहू शकता ही आम्ही इथे थांबलो होतो, ही आहे आमची रूम. आणि आता आम्ही चाललो आहेत देवाच्या दर्शनाला. तो कोणत्या देवाच्या दर्शनाला जातोय ते पाहण्यासाठी ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि आत्ता आम्ही आलेलो आहेत रांजणगावच्या गणपतीला. तर आपण घेऊया गणपतीचं दर्शन. चला तर मग रांजणगावचा गणपती पाहूया कसा आहे. आता आम्ही पाहू शकता अक्षय प्रसाद घेत आहे आणि गणपतीचं दर्शन तुम्हाला पण घडवते. चला दर्शनाला. व्हिडिओ काढायला मी काय फोटो काढायला एवढं बघायला. चल हा आम्ही परभणीचे आहेत. गणपतीचं दर्शन आता एकट्याने घ्यायचं बघ, पुढच्या वेळेस जोडीने येऊन घ्यायचं, कळलं का?
कोणाची आणायची जोडी?
कोणाची आणायची ज्याची भेटेल त्याची आणायची, लग्न करून आणायची, कोणाची आणायची नाही, तुझी तुझी जोडी आणायची. हा मी कशी बघ बरं, आम्ही दोघे जण आलो तसं तू बी दोघांनी यायचं दुसऱ्या वेळेस. आता गणपतीला पाया पडायचं. हा मोदकं बितकं घे म्हणजे डबल दर्शनाला येशील. हा लवकर. हा व्हायचं का इकडून?
चला थांबव इथे.
हा काकाला येऊ द्यायचं का? सांगितलं ना असं जोडीने यायचं पाया पडायला, एकट्याने यायचं नाही, बरोबर आहे का नाही?
हो, यावेळेस मंदिर त्याला की पुढच्या वेळेस यायचं नाही म्हणून.
पुढच्या वेळेस म्हणते, यावेळेस बसायचं बाहेरच मंदिराची. नको म्हणे आता दीदीच म्हणली यायचं नाही म्हणून. इकडे का इकडे मंदिर?
काय मंदिर समोर काय?
गणपती बाप्पाच्या गाभाऱ्यात आलेले आणि सर्वप्रथम बड्डेचं, वाढदिवसाचं गणपतीचं दर्शन घडणं खरंच खूप भाग्यवान समजते मी स्वतःला आणि ज्यांनी आणलंय त्यांना पण धन्यवाद करते आणि खूप प्रसन्न वाटते.
आहेतच. आम्ही पहिल्यांदा इथं कुठेतरी काढला होता फोटो त्यावेळेस.
तेव्हा पाहू शकता तुम्ही गाभारा किती सुंदर. आणि विशेष आज
Back back camera, back camera.
आज विशेष हे बघा, महागणपती रांजणगाव अष्टविनायकापैकी एक हे मंदिर आहे. आणि याच्या अगोदर बी आम्ही लग्न झाल्याच्या नंतर आलतो आणि त्याच्यानंतर ही दुसरीच वेळ आहे. अक्षय कळलं का आम्ही लग्न झाल्याच्या नंतर आलतो, आता तू बी यायचं. अक्षय निस्ता लाजण्यावरच आहे. मग करवली आम्ही तर आम्ही सासूर आहे इकडं.
हे मंदिराचं मुख्य गाव आहे आपलं.
हम्म दर्शन झालेलं आहे छानपैकी.
तिथे एक बारव आहे बघ मागे.
इथं बारव दाखवू ना,
हा, जाऊ दे, ते इकडे घातली ती.
इथे एक बारव आहे, बारव बघूया. महादेवाचं मंदिर पण आहे छोटस. आणि हे बघा बारव पूर्ण झाकलेली आहे, पण छान आहे.
एकच नंबर आहे बारव.
चला छान दर्शन झालं, मन प्रसन्न वाटलं.
ठीक आहे.
हम्म. चला अक्षय, लहान लेकराला कोण सांगेल. माझे स्वतःचे लेकर घरी ठेवले आणि सासूचं लेकरू घेऊन फिरायला आले. हे एक बहिणीचं लेकरू, ह्या एक लेकराला सांभाळायचं आणि इकडं सासूचं लेकरू. अरे बाबा बारा वय तिकडं वाकून बघू नका, चला.
रांजणगावच्या गणपतीचं दर्शन झाल्याच्या नंतर खूप दिवस झाले, म्हणजे आत्याबाईच्या घरी आमच्या वास्तुशांती झालती तेव्हापासून जायचं होतं, जाणंच नव्हतं होत. तर मॉलमध्ये गेले, आत्याबाईच्या घराचं म्हणजे वास्तू झालती तर गिफ्ट द्यायचं राहिलं होतं, तर डिनर सेट घेतला आणि सोनपापडी स्वीटमध्ये शिदुरी आणि ब्लाऊज पीस नेलं नव्हतं म्हणून ब्लाऊज पीस ऐवजी पैसे दिले, तुम्ही तुमचं ब्लाऊज पीस घ्या, कारण की मी फिरायला गेलेली आणि तिकून तिकडंच वेळ भेटला आणि साहेबांनी पण आत्याबाईच्या भेटीला घेऊन गेले मला. खूप छान वाटलं आत्याबाईला भेटून. आणि खूप वर्षाच्या नंतर आमची भेट झालेली आणि आत्याबाईंनी म्हणजे छान असं पुण्यामध्ये भोसरी गाव आहे तिथे हे निकोजे, तर त्या गावामध्ये घर बांधलेलं आहे आणि खूप छान वाटलं खरंच जाऊन. आणि ही आत्याबाईची सून, हिची स्माईल पहा किती छान आहे, क्यूट. आणि म्हणजे गेल्याच्या नंतर प्रत्येक म्हणजे खूप दिवसाच्या नंतर गेल्याच्या नंतर कसं आणि आत्या आणि भाचीचं नातं हे वेगळंच असतं. आणि बरेच जण म्हणतात ही तुमची सख्खी आत्या आहे का? हो, माझी सख्खी आत्या आहे आणि ही आत्याची मुलगी आहे मीरा आणि ही पण पुण्यातच राहते. खूप दिवसाच्या नंतर भेटल्याच्या नंतर धावपळ तर प्रत्येकाच्या मा म्हणजे असती मागे. आणि हा आत्याबाईचा मुलगा अंकुश आणि अंकुशचा हा मुलगा किती गोड आहे आणि बोलतो पण तसाच होता. आणि त्याच्यानंतर खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. आणि हा मीराचा मुलगा.
बघा आम्हाला बर्थडे गिफ्ट एवढे चॉकलेट आले. Thank you बेटा.
Welcome.
साक्षी तुझा गिफ्ट ह्याने चॉकलेट दिलं, तू का दिलं? साक्षीने काय नाही दिलं? आ? काय देऊ आज कुठं असते का? हम्म? बरं जाऊ दे, तू पण हेच दिलं समजून. लगे आता हा. हे हे इकडं बनवायली मोठ्या गॅसवर एक लेकरू खीर. हा गडबडीत. हम्म? हे आमचे मामा आहेत.
हम्म.
हं. हाय करा मामा त्यांना.
आहे, हा, आहे.
हं.
हम्म.
आणि मामाचं घर आहे आमच्या. हं? दाखवते ना सगळं. हा. पाहुण्याचा बर्थडे करायचा. गिफ्ट ए गिफ्ट काय आणले मला?
गिफ्ट काय आणलंय?
का नुसतं केक वर भागल?
किंडर जॉय आणलं आणि खाऊन घेतलं.
हे काय बरोबर नाही.
हं? ओ पाहुण्याला गिफ्ट काय आणलं ते सांगा अगोदर. हं?
किंडर जॉय आणला, खाऊन घेतला.
मला काय करणार नाही मी, माहिती आहे का, प्रत्येकाचं गिफ्ट घेणार आहे. हा, आणि ज्यांनी आणलं नाही त्याचं नाव पण सांगणार आहे व्हिडिओ मध्ये, यांनी गिफ्टच आणलं नाही म्हणून.
इथंच घ्यावं माझ्या.
चला.
खूप दिवसाच्या नंतर भेटल्याच्या नंतर आणि विशेष त्या दिवशी बड्डे होता, त्याच्यामुळं आत्याबाईंनी अंकुशला केक आणायला लावला आणि नको नको म्हणत होते, मला उपवास होता तरी पण शुक्रवार असल्यामुळं मी बाहेरचं काहीच खात नाही. तर अंकुशचा मुलगा म्हणते तुम्ही खाऊ नका, तुम्ही केक कट करा फक्त, आम्ही खातो. आणि ते लेकरू एवढं म्हटल्याच्या नंतर ठीक आहे, वेळ होत होता पण लगेचच आत्याबाईच्या म्हणजे सुनानी आणि मीराच्या मुलींनी छान स्वयंपाक पण बनवला तेवढ्याच वेळामध्ये. आणि हे बघा इकून तिकडं तिकून इकडे हे छोटंसं बाळ साखर.
जे म्हणजे खूप दिवसाच्या नंतर मला तरी आठवते आत्याबाई माझ्या बड्डेला, आत्याबाईसोबत हा माझा बड्डे पहिलाच असेल, कारण की आत्याबाई कधीच माझ्या बड्डेला आली नव्हती किंवा योगायोग असं म्हणावं लागेल, आत्या आत्याचा सहपरिवार म्हणजे मी तिकडे गेले म्हणून आत्याबाईने बड्डे सेलिब्रेशन केलं. खूप छान वाटलं. आणि म्हणजे वेळ काढून गेलोत आणि थांबलोत पण एक ते दोन तास होतो तिथं. आणि खूप छान घर बांधलेलं आहे आणि ऊ पावसाळा असल्यामुळं त्याच्यावर माशी बसत होती केकवर, ते पण आम्ही हसत होतो. आणि त्याच्यानंतर बड्डे झाला तर प्रत्येकांना मी हसत होते, प्रत्येकाने एक एक गिफ्ट द्यायचं. तर हे म्हणे मी केक आणला बघा, त्याला म्हटलं पोज दे, तर कसं मस्त दोन बोट दाखवते पोज देण्यासाठी. आणि आता ही मीराची मुलगी साक्षी, <laughs> ते म्हणे साक्षी टाकून दे टाकून दे तिच्या ह्याच्यावर. आणि ते साक्षीने पटकन गंध लावला, तांदूळ भरपूर टाकले, त्याच्यामुळं हसत होते. आणि खरंच म्हणजे जोही वेळ आत्याबाईच्या घरी एक दोन तास घातला, खूप आनंदाचा वेळ आणि साहेबांनी घेऊन गेले म्हणून वेळ भेटला म्हणावं लागेल. साहेबांचे पण धन्यवाद करावं लागतील, कारण की म्हणजे जायचंच होतं आम्हाला वास्तुशांतीलाच, पण तेव्हा ड्युटीमुळे सुट्टी भेटली नाही आणि काही दिवसाच्या नंतर गेलोत. पण योगायोग त्या दिवशी बड्डे पण होता आणि छान वाटलं सर्वांनी. त्याच्यानंतर आता केक कटिंग करण्याची वेळ आली आणि ते म्हणते मी पण येतो, <laughs> बघा तुमचा फोटो काढला म्हणे मी. आणि मीरानी दाजीनी छान अशी साडी गिफ्ट केलेली आहे. ही मीराचे मिस्टर, म्हणजे माझी ही मेहुणी आणि हे मेहुणीचे मिस्टर राहू दे म्हणे. आणि त्याच्यानंतर आमच्या दोघांचे फोटो राहिले होते, तर आमच्या जोडीचे फोटो काढले. आणि आज पण आम्ही सेम सेम घातले. साहेबांनी हॅपी बर्थडे म्हणे. त्याच्यानंतर माझे मामा आणि आत्याबाई, मामाची थोडी तब्येत बरोबर नसल्यामुळं पाहू शकता मामाला पॅरालिसचा अटॅक आलेला होता, तरी पण आता पहिल्यापेक्षा तब्येत त्यांची खूप चांगली झाली आणि म्हणजे त्यांचं त्यांचं चालू शिक शकतात, फिरू शकतात. आणि खूप कष्ट केलेले आहेत मामांनी पण अगोदर, आणि आता खरंच म्हातारपणी त्यांचे चांगले दिवस आलेले आहेत. कष्टातून सर्व विश्व निर्माण केल्यासारखं केलेलं आहे त्यांनी. आणि मुलगा पण समोर चांगला भेटला आणि मुलांनी पण कष्ट करून पुण्यासारख्या ठिकाणी, आणि विशेष त्यांचं चार मजली घर आहे, एक मजला त्यांना आहे आणि तीन मजली त्यांची किरायाने दिलेली इथं. खूप छान वाटलंय बघा आमच्या पोच कसं देते आर्यन.
केक कट करू म्हणलं तर नाही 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 पळायला लगेच तयारच होता. त्याच्यानंतर मस्त केक कट केला आणि निघण्याची पण घाई होतीच.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Asmita. Happy birthday to you.
त्याच्यानंतर आत्याबाईच्या घरून निघालो, सर्वांना बाय केलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या एकादशीच्या व्हिडिओमध्ये.